अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आपल्यासोबत आहेत. आज त्या नागपूरला चालल्यात, मोठा ताफ्यासोबत त्या चाललेल्या आहेत. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, कारण प्रवेशाची चर्चा चालू आहे भाजपमध्ये. ताई, वहिनी, मला एक सांगा की भाजपमध्ये प्रवेशाची चर्चा चालू आहे, मोठा ताफा गाजावाजासह आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमात आपण नागपूरला जातात, काय म्हणणं आहे?
मला वाटतं की विदर्भाचे जेवढेही युवक आहे हे त्यांचा मेळावा आहे आणि मी NDA सोबत आहे आणि त्या घटक म्हणून त्यांनी मला एक युवक पार्लमेंटेरियन मला तिथे निमंत्रण केलं आहे आणि माझं कर्तव्य आहे, युवक जेव्हा पूर्ण विदर्भाचे आहे आणि माझेही अमरावती जिल्ह्याचे बरेचसे युवक माझ्यासोबत आज जाणार आहे, तर शक्ती प्रदर्शन आणि हा सगळं काहीच नाही, फक्त युवकांना युवकांसमोर जाणं ॲज ए यंग पार्लमेंटेरियन माझं कर्तव्य आहे आणि मला निमंत्रण आहे, तर मी गेलीच पाहिजे.
तुम्ही NDAचे घटक आहात हे जरूर आहे, पण प्युअरली आज भाजपचा तो कार्यक्रम आहे, युवकांचा कार्यक्रम आहे. भाजपच्या स्टार प्रचारक म्हणून नवनीत राणाचं पुढचं नाव असेल का?
मी घटक म्हणून त्या कार्यक्रमाला चालली आहे आणि मला असं वाटते नॅशनलिस्ट जे पार्ट्या असतात त्यांचे स्वतःचेच पदाधिकारी आणि प्रचारक खूप मोठे प्रमाणात आहे, तर मला नाही वाटत आहे की नवीन काही नाव जोडण्याचं आणि कधी मी पक्षात जाईन आणि काय होईन या सगळी गोष्टीला मला वाटते वेळ जेव्हा येईन तेव्हा मी आपल्यासमोर हे सगळी गोष्टी ठेवणार आहे. पण आज as a young member of parliament, parliamentarian मी त्या युवक मेळाव्याला भाजपचे त्या मंचावर मी नक्की आहे.
पण स्टार प्रचारक म्हणून जाल असं वाटतं?
मला वाटते सितारों को बोलने की ज़रूरत नहीं है कि वो सितारा है, तो खुद के शब्दों में कुछ बोलने की किसी को ज़रूरत नहीं होती.
नहीं, आप कुछ नहीं बोल रहे, इसका मतलब है कोई बहुत कुछ बोले जा रहा है.
देखिए, चर्चा तर त्या लोकांचीच असते जो इम्पॉर्टन्स असते. मैदानात धावणारा जो घोडा असते त्याच्याचबद्दल चर्चा असतात, गध्यांची चर्चा कोणी करत नाही.
म्हणूनच म्हणतो ना की धावणाऱ्या घोड्यांच्या मागच सत्ताधारी पण चालतात. नेमकं नवनीत राणाला कॅच करण्याची हीच नेमकी वेळ भाजपनं साधलीत का?
मला असं वाटतं की जे विकास मी गेल्या 5 वर्षापासनं माझ्या जिल्ह्याचा केला आहे, जे मोठे प्रोजेक्ट कोणी भूतो ना भविष्य विचार करू शकला नाही ते विकास मी माझ्या जिल्ह्यामध्ये केलेला आहे. टेक्स्टाईलच्या माध्यमातून असो की एअरपोर्टच्या माध्यमातून असो, स्कायवॉकच्या माध्यमातून असो, वॅगन कारखान्याच्या माध्यमातून असो, भरपूर ट्रेना जे माझे अमरावतीवरनं चालत नव्हत्या ते चालून घेणं, शकुंतला ब्रिटिशकालीन असून त्याला आपले पूर्ण भारतीयाचे राईट्स घेऊन ते शकुंतला परत नॅरोगेजपासनं ब्रॉडगेज धावणार, हा सगळे विषय घेऊन मी माझे पार्लमेंटमध्ये काम केलं. आणि जे सरकार आणि ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींनी जे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी काम केलं पूर्ण देशामध्ये आणि माझे अमरावतीमध्ये, तर मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि राहणार.
एक शेवटचा प्रश्न, पुढचा खासदार कमळावरचा असेल, नवनीत राणा असतील की आणखी कोण?
कमल तो पूरे देश में खिलेगा ही, सभी को पता है. मोदी जी ने कह दिया है 400 पार, तो इस देश की जनता 400 पार जरूर लाएगी. और
उसमें नवनीत राणा होगी कमल के चिन्ह पे?
नवनीत राणा मोदी जी के साथ में.
तर हा प्रश्न फार कळीचा सध्या राहिलेला आहे की सध्या जे आहे पत्ते उघडायला तयार नाहीत नवनीत राणा, पण येणारी वेळच सांगेल की नवनीत राणा ह्या पुढच्या खासदार कमळावरचे असतील की आणखी काय, किंवा त्या भाजपमध्ये प्रवेश करतील, याचा संपूर्ण प्रश्न सध्या तरी प्रश्न अनुत्तरितच आहे. धनंजय साबळे, अमरावती, अकोला.